Sanej Ayurvedic food supplement and medicine. बहुपत्नीत्व हा आमदारकी रद्द करण्याचा आधार असू शकत नाही, असं नमूद करून पालघरचे भारतीय जनता पार्टीचे आमदार राजेंद्र गावित यांची निवड रद्द करण्यास उच्च न्यायालयानं नकार दिला आहे. गावित यांनी निवडणूक प्रतिज्ञापत्रात त्यांच्या वैवाहिक स्थितीबद्दल खुलासा केला होता आणि हा खुलासा निवडणूक नियमांचं उल्लंघन ठरत नाही, असंही न्यायालयानं गावित यांना दिलासा देताना स्पष्ट केलं आहे. पालघर येथील सामाजिक कार्यकर्ते सुधीर जैन यांनी गावित यांच्या आमदारकीला उच्च न्यायालयात आव्हान दिले होते. तसेच गावित यांचे दुसरे लग्न हिंदू विवाह कायद्यानुसार अवैध असून त्यांची दुसरी पत्नी रुपाली गावित यांच्याबाबत तपशील सादर करणं अयोग्य असल्याचा दावा केला होता. तथापि निवडणूक प्रतिज्ञापत्रात आपण वैवाहिक स्थितीबद्दल दिलेली माहिती ऐच्छिक आणि सत्य होती, असा प्रतिदावा गावित यांनी याचिका फेटाळण्याची मागणी करताना केला होता. या प्रकरणाची सुनावणी मंगळवारी न्यायालयामध्ये झाली. गावित यांनी दावा केलाय की भिल्ल समुदायात बहुपत्नीत्वाला परवानगी आहे, जिथं दुसऱ्या लग्नावर कोणतंही बंधन नाही. खंडपीठानं म्हटलं की अशा खुलाशामुळं निवडणूक नियमांचं उल्लंघन कसं होतं, याबद्दल याचिकेत कोणताही युक्तिवाद नाही. त्यांनी असंही न्यायालयासमोर मांडलं की उमेदवारांना अशी दोन्ही पत्नी संदर्भातील ऐच्छिक माहिती देण्यावर कोणताही कायदेशीर प्रतिबंध नाही, विशेषतः जेव्हा बहुपत्नीत्वाला परवानगी देणाऱ्या आदिवासी प्रथेत तशी पद्धत असेल तर आक्षेप घेण्याचा काही प्रश्नच येत नाही. आदिवासी भिल समुदायाचे सदस्य असलेल्या गावित यांनी निवडणूक प्रतिज्ञापत्रात दोन्ही पत्नींचा पॅन क्रमांक, प्राप्तिकर परतावा, स्थितीसह सगळे तपशील उघड केले. शिवाय बहुपत्नीत्वाला परवानगी असलेल्या विशिष्ट धर्माच्या उमेदवारांचं एकापेक्षा अधिक विवाह झाल्याची प्रकरणे असल्याचं न्यायमूर्ती संदीप मारणे यांच्या एकलपीठानं गावित यांच्या निवडणुकीला आव्हान देणारी याचिका फेटाळताना प्रामुख्यानं नमूद केले. माहितीचा खरा आणि प्रामाणिक खुलासा करण्यासाठी नामांकन अर्जात आणखी एक रकाना जोडण्यास परवानगी नसल्याचा याचिकाकर्त्यांचा दावा मान्य केला. तर बहुपत्नीत्व असलेले उमेदवार कधीही कोणतीही निवडणूक लढवू शकणार नाहीत, तसेच निवडणुकीला आव्हान देण्याचे हे कारण असू शकत नाही, असंही एकलपीठानं स्पष्ट केलं. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.